ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. यावर्षी आषाढी सोहळ्याच्या नियंत्रणासाठी पहिल्यांदाच पोलीस प्रशासन एआय तंत्रज्ञानाचे ड्रोन्स वापरणार आहे. यामुळे पोलिसांचं काम सोपं होईल अशी माहिती सोलापूरचे पोलीस अधीक्षक atul kulkarni यांनी दिली. आषाढी सोहळ्यासाठी पंधरा ते वीस लाख भाविक pandharpur ला येत असतात. चेंगराचेंगरीच्या घटना घडू नयेत आणि चोरांपासून भाविकांना सुरक्षित ठेवावं यासाठी एआय ड्रोनचा वापर होणार आहे.
आम्ही आता ह्या वर्षी ड्रोनचा वापर करणार आहे. एक तासाचा ते ड्रोन फ्लाईट असतील, त्याच्यामध्ये ए I feature आहे. प्रत्येक एरियामध्ये किती लोक आहे, भाविक आहे, त्याचा डेन्सिटी आम्हाला कळेल. काय सूचना द्यायच्या आहे ते आम्ही ड्रोन माध्यमातून देऊ शकतो. आम्हाला कुठं चेंगराचेंगरी होऊ शकतं, कुठं जास्त गर्दी झालेली आहे त्याचं माहिती आम्हाला भेटेल. आम्हाला फेस रेकग्निशन मतलब काही आरोपीचा फोटोज आमच्याकडे आहे, तर कॅमेरामध्ये सरळ त्याचा चेहरा दिसला तर आम्हाला अलर्ट्स दिसणार. सत्तर ते ऐंशी पर्सेंट पर्यंत आम्हाला आयडिया येईल की किती भाविक pandharpur शहरामध्ये आलेले.